प्रतिष्ठा हिडन लव भाग 83. काही क्षण समजलंच नाही, पण तो सुगंध ओळखीचा वाटला आणि मनात आनंदाची लहर येऊन गेली. कबीरच्या डोळ्यांना उघडल्यावर तो आनंदाने स्तब्ध होऊन चुपचाप फक्त आपल्या बाजूला झोपलेल्या त्या मुलीला पाहत राहिला, जी त्याच्या केसांत हात फिरवत फिरवतच झोपली होती. तिला हात लावायची, तिला एकला मिठीत घ्यायचे होते, हग करून पाहायचे होते, पण तिच्या परवानगीशिवाय तिला स्पर्श करणे तो आधीच दोनदा चूक करून बसला होता, ज्याची शिक्षा त्याने 4 वर्ष प्रत्येक रात्री जागून काढली. तिच्या आठवणीत ती कशी काढली होती ते फक्त तोच जाणत होता. प्रेम आहे म्हणणं, निभावणं यात किती अंतर आहे ते बोलण्या एवढं सोपं नाही. आपले हात तिच्या दिशेने नेतानाही कबीरचे हात थरथर कापत होते. तो स्वतःला विश्वास पटवू देऊ इच्छित होता की खरंच ती त्याच्याजवळ आहे. इतके मोठे सुख त्याला स्वप्नापेक्षा कमी वाटत नव्हते. तिचे डोळे बंद होते, पण त्या चेहऱ्यावर आजही तोच नूर होता जो काही वर्षापूर्वी होता. ती पूर्वीप्रमाणे स्लिम तर नव्हती, थोडासा वजन वाढले होते. अजूनच सुंदर दिसत होती ती. तिच्याकडे नेलेला हात परत मागे ओढून घेतला आणि तो स्वतःला बघू लागला. त्याचं लक्ष समोर मिररवर गेलं आणि तो तसाच स्तब्ध झाला. स्वतःला असं पाहून त्याला स्वतःवरच विश्वास बसत नव्हता. किती वर्षांनी त्याने स्वतःला बघितलं होतं आणि तो विचार करत होता की तो कसा झाला आहे. त्याच्या चेहऱ्यावर आकर्षण राहिले नव्हते, हँडसमही नव्हता. कदाचित ती त्याला रिजेक्ट तर करणार नाही ना? आता हा प्रश्नच त्याच्या मेंदूत फिरत होता. तो काय करू शकत होता? तिला आपल्याजवळ ठेवण्यासाठी काहीतरी तरी विचार करावा लागेल, पण काय? पैशांची काय कमी होती कबीर मित्तलला? पण तो गेल्या 4 वर्षांत या दुनियेतून जणू गायबच झाला होता. कोणाशीही भेटणे बोलणे नाही, चेहरा दाखवण्याशिवायच सगळ्या मीटिंग्ज होते. बाकी कामे विराज आणि मिराज सांभाळत होते. तेव्हाच सृष्टीलाही जाग आली. आपल्या बाजूला हालचाल जाणवल्यावर तिने डोळे उघडून पाहिले. कबीर तिला किती प्रेमाने पाहत होता, पण स्वतःला थांबवून ती बेडवरून उठली होती. सृष्टीला वाटले होते की कबीर तिला थांबवेल, पण नाही. तो तर भूत बनून फक्त पाहत होता. जिथे त्याच्या मनात होते की तिला आपल्या प्रेमाची जाणीव करून देऊनच श्वास घेईल, तिथे सृष्टीला वाटत होते की 4 वर्षे असेच गेले, पण हा रुखा सुका प्रतिसाद का? सृष्टी कबीरकडे पाहून म्हणाली, "ओहो मिस्टर मित्तल, चला तुम्ही ठीक आहात तर छान आहे, मीही जायला मोकळी." ती मागे वळली. मनाते मात्र वेगळीच धडधड वाढली होती. श्रब परत मिठीत ओढून तर घेणारा नाही ना?
तो तिला वाटलं तो तिला थांबवेल, थोडे ड्रिंक कमी करा, स्मोकिंगही तर चांगले होईल, नाहीतर असेच होत राहील. आता तुम्ही ठीक आहात तर मी जाते. तेव्हा कबीरला खूप काही बोलायचे होते, पण बोलू शकला नाही. जवळपास 4 वर्षानंतर तिचा आवाज ऐकला होता. त्याचे तोंड जणू शिवलेले होते. फक्त सृष्टीला पाहण्यानेही जर त्याला त्याच्या मनातील गोष्टी माहीत असत्या, तर तो स्वतःला या जगातील सर्वोत्तम माणूस मानला असता. पण ती काहीच बोलली नाही आणि चुपचाप बाहेर निघून आली. तिला वाईट तर वाटत होते, पण काय करणार? दोघेही आपापल्या जागी बरोबर होते. सृष्टीने बाहेर येऊन पाहिले तर मिराज तिथेच उभा होता. दरवाजा बंद करून सृष्टी म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत या. आणि 10 मिनिटांत ते दोघे सृष्टीच्या रूममध्ये होते. सृष्टी मिराजला म्हणाली, जो डोके खाली करून उभा होता, हे काय आहे? तुम्हाला समजत नाही का त्यांची कशी अवस्था आहे? मिराजने एकदम डोके वर करून सांगितले, वैसेही तुम्ही गेल्यापासून तर ते जिवंत प्रेत बनले आहेत मॅम. ते आमचे ऐकतच नाहीत. बॉस ऐकत नाही? ते काही लहान मुल नाहीत. त्यांची फॅमिली कुठे आहे? मिराज मुंडके खाली घालून म्हणाला, बॉस घरी जातच नाहीत. बडी मॅम नेहमी टिफिनही देतात, पण ते खातच नाहीत. ते म्हणतात, जिथे अमर मित्तल त्यांचे डॅड आहेत तिथे राहणे नाही तर श्वास घेणे सुद्धा त्यांना आवडत नाही. तुम्हाला तिथून जाण्यासाठी मजबूर करणारे तेच होते, म्हणून बॉसने त्यांच्याशी सगळे नाते तोडले आहेत. सृष्टी, काय दिस? मिराज, हो मॅम, एकदा नाही दोनदा. म्हणूनच बॉस सर्वावर इतके रागावले आहेत. त्यानंतर जेव्हापासून तुम्ही गेलात, मित्तल हाऊसातून कदाचित आनंदही निघून गेला आहे. तुम्हाला सगळे कळेल. आणि तो पुन्हा डोके खाली करून उभा राहिला. पण लगेच पुढच्या क्षणी सृष्टीच्या पायावर बसून म्हणाला, प्लीज मॅम, आता बॉसना सोडून जाऊ नका. तुम्हाला माहीत आहे का त्यांनी एक एक दिवस कसा काढला? सृष्टी दोन पावले मागे सरकून म्हणाली, भैया, तुम्ही हे काय करत आहात? आधी उठा बघू. मिराज डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाला, मॅम, पाया पडतो मी तुमच्या. आयुष्यभर गुलाम बनून राहायला हवा, पण आता मात्र बॉसला सोडून जाऊ नका. नाही बघवत हो त्याची झालेली ही अवस्था. काय करून ठेवलं त्यांनी स्वतःला? स्वतःची जराही काळजी घेत नाहीत, केअर करत नाहीत आणि आमचं तर अजिबात ऐकत नाही. आम्ही तुम्हाला सतत 15 दिवस नॉन स्टॉप शोधत होतो. त्यानंतर ते बेशुद्ध झाले होते आणि 2 दिवसांनंतर त्यांना शुद्ध आले होते.
हे म्हणू नका की मी तुम्हाला इमोशनल करतोय, पण नाही, बॉसला कशाचीही कमी नव्हती आणि आजही नाही, तरीही त्यांनी फक्त तुम्हालाच निवडले. मला माहीत नाही तुम्ही काय विचार करता, पण आम्ही पाहिले आहे ते तुमच्यासाठी किती. सृष्टी, बस बस. तिच्या डोळ्यातही अश्रू आले होते. आता जर अजून काही ऐकले तर ती स्वतःला रडण्यापासून थांबवू शकणार नाही. आधीच कबीरला तसं पाहूनच तिच्यातला तो 4 वर्षांचा राग केव्हाच विरळून गेला होता. ती त्याला कडकडून मिठी मारू इच्छित होती, पण स्वतःच्या मनाला आवर घालती बेडवरून उतरली आणि लगेच बाहेर पडली आणि इकडे आली. पण अजूनही त्याची ती प्रेमळ नजर तिला आपल्यावर असल्याची जाणवत होती. तिला बोलण्यासाठी उरलेही काय होते? पण तिला हा सीईओ बिलकुल आवडला नव्हताच. क्षणाक्षणाला तिला बघून जवळ खेचणारा तो किती बदलला आहे, कमी तर झाला नाही ना? आधी तर फारच ॲटिट्यूड होता. दारूसोबत मेंदू सुद्धा वाहून टाकला का त्याने? काहीच कसं समजत नाही त्यांना. तिला एवढ्या वर्षांनी बघितलं तर जवळ घ्यावं चिकटून राहणारा तो डेव्हिल सीईओ इतका स्लो का झाला आहे? मिराज धक्का बसून सृष्टीला बघत म्हणाला, काय झाले मॅम, तुम्ही असं का बोलत आहे? त्याला समजलंच नाही काय झाला ते. मॅम अचानक रागात का आल्या? सृष्टी त्याचे शब्द मध्येच तोडून म्हणाली, रागात म्हणाली, प्रेम आहे तर ते दाखवायला हवं की नाही? आधी तर कुठलीच लाज नव्हती आणि आता हेही विसरले का? जेव्हा कोणी आपले मोठे होतात तेव्हा त्याला मिठी मारली जाते, पण नाही, हे तर नुसते भूत बघितल्यागत बघत होते. अच्छा, याचा राग आला का मॅमला? मिराज हसून स्वतःशीच म्हणाला. मग हसू दाबत हळूच आवाजात बोलतो, ते घाबरत असतील कदाचित, याचा कृतीमुळे तुम्ही पुन्हा दूर जाल म्हणून ते असेच करत असतील. घाबरत आणि मला? डोळे बारीक करून बघत सृष्टी काही विचार करून म्हणाली, पण मिराज भैया, हे सांगा, ज्या दिवशी लग्नाची सगळी तयारी केली होते तेव्हा ते कुठे गेले होते? हा प्रश्न सारखा तिच्या मनात घोळत होता. मिराज मुंडे खाली घालून म्हणाला, तोही एक ट्रॅप होता त्यांना लग्न करण्यापासून रोखण्यासाठी. बाकी तुम्ही बॉसनाच विचारा, मलापेक्षा ते तुम्हाला चांगले समजावून सांगतील. सृष्टी, जा तुम्ही, पण हो, त्यांना सांगू नका की मला सगळे कळले आहे. मी पाहायचे आहे ते काय करतात. कथा आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.